खरंच खोल समुद्रात खरी द्वारका आहे का? श्रीकृष्णाची नगरी खरंच पाण्याखाली बुडाली होती का? मग आज आपण बघतोय ही द्वारका कोणती? अशा अनेक प्रश्नांवरती पुन्हा चर्चा सुरू झाली आहे आणि याचं कारण ठरतंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली पाण्याखाली असलेल्या द्वारकेला भेट. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकताच द्वारकेला दौरा केला. त्यावेळेस या प्राचीन द्वारकेत ध्यानधारणा केली आहे आणि पुन्हा पाण्याखाली द्वारका हा चर्चेचा विषय ठरली आहे. जाणून घेऊया काय आहे पाण्याखालील द्वारकेचं रहस्य. हिंदू संस्कृतीत द्वारका नगरीला ऐतिहासिक, धार्मिक आणि पुरातत्व महत्त्व आहे. कंस वधानंतर shrikrishna काही काळ मथुरेत राहिले. त्यानंतर त्यांनी स्वतःची नगरी स्थापन केली. पौराणिक कथेनुसार द्वारकेच्या निर्मितीसाठी श्रीकृष्णाने समुद्र देवाकडून जमीन घेतली आणि देवांचे वास्तुविशारद विश्वकर्मा यांच्याकडून एका रात्रीतून द्वारका नगरी बसविली होती. त्या काळी द्वारका हे सर्वात पुढारलेलं व विकसित शहर होतं. अगदी आजच्या मोठ्या शहरासारख्या सुविधा आणि यंत्रणांनी ते शहर परिपूर्ण होतं. पण श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर हे शहर पुन्हा समुद्राने गिळंकृत केलं. पुराणात सांगितल्याप्रमाणे हा भगवान श्रीकृष्णाला मिळालेला श्राप होता. तेव्हापासूनच खरी द्वारका पाण्याखाली असल्याचे बोलले जाते. याचाच शोध घेण्यासाठी भारतातील पुरातत्व विभागाने पुढाकार घेतला आणि सुरू केलं अंडर वॉटर एक्सकेवेशन, म्हणजेच पाण्याखाली उत्खनन. भारतीय पुरातत्व विभागाकडून करण्यात आलेल्या उत्खननात द्वारकेच्या उत्खननाचा समावेश आहे. गेल्या शतकाच्या उत्तरार्धात पुरातत्व विभागाच्या शास्त्रज्ञांनी हा शोध सुरू केला. यात पहिलं उत्खनन एकोणीसशे साठच्या दशकात पुण्यातील डेक्कन कॉलेजकडून करण्यात आलं. यावेळी काही आर्किटेक्ट आणि काही जुन्या मूर्ती हाती लागल्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली भारतीय पुरातत्व विभागात आणखी एक उत्खनन केलं. यावेळी समुद्राच्या तळाशी काही मातीची भांडी सापडली, जी इसवी सन पूर्व दुसऱ्या सहस्त्रामधील असावी असे निरीक्षण पुरातत्व शास्त्रज्ञांनी नोंदविले.
एकोणीसशे त्रे त्र्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान under water archaeologist doctor R K Rao यांच्या टीमने द्वारकेचा शोध घेण्याचं मिशनच हाती घेतलं. यावेळी त्यांना द्वारकेच्या अस्तित्वाची अनेक पुरावे सापडले. त्यांना समुद्रात एका शहराची रचना सापडली. भव्य आणि मजबूत दरवाजे सापडले. अनेक मोठे गड, खंबे, सिंचन व्यवस्था अशा अनेक गोष्टी आढळल्या, ज्या आश्चर्यचकित करणाऱ्या होत्या. पुरातत्व विभागाने दिलेल्या माहितीनुसार एकूण पाचशेहून अधिक कलाकृती सापडल्या आहे. हे सर्व नमुने दोन हजार वर्षाच्या सांस्कृतिक अस्मितेचं अस्तित्व दर्शवितात. पण प्रश्न पडला, हे सर्व अवशेष पाण्यात बुडालेल्या श्रीकृष्णाच्या द्वारकेचेच आहे की नाही? पुरातत्व विभागाने वय काढण्यासाठी कार्बन डेटिंग प्रोसेस केली आणि त्यांचं वय पुराणात सांगितलेल्या द्वारकेच्या काळाशी मिळतं जुळतं निघालं. दुसरं म्हणजे या समुद्रातील नगरीचं क्षेत्रफळ ही मोजण्यात आलं, ते निघालं बारा योजन. भागवत पुराणानुसार श्रीकृष्णानं समुद्रदेवाला बारा योजन जमीनच दान दिली होती. इतकंच नाही तर इथे प्राचीन बंदर सापडल्याचंही under water archaeologist Alok Tripathi यांनी सांगितलं आहे. शिवाय द्वारकाधीश मंदिराजवळ ही उत्खनन करण्यात आलं. या उत्खननात अनेक मंदिरं सापडली. याचा अर्थ समुद्राची पातळी जसजशी वाढली तसतसं मंदिर समुद्र सपाटीपासून उंच जमिनीवर हलविण्यात आली. dwarka नगरी किमान तीनशे पन्नास वर्षापूर्वी बांधली गेलेली नगरी आहे. त्यानंतर समुद्राची पातळी पुन्हा वाढली असावी आणि dwarka नगरी पाण्याखाली गेली असावी, असे पुरातत्वशास्त्रज्ञ डॉक्टर राजीव निकम यांनी सांगितलेलं आहे. आजही या प्राचीन द्वारकेचा शोध सुरूच आहे. नवनवीन अवशेष सापडत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक रहस्यांचा उलगडा होऊ शकतो आणि खरंच ही श्रीकृष्णाची dwarka प्रत्यक्षात होती की नाही हे समजू शकतं. तुम्हाला या पाण्याखालील द्वारकेबद्दल काय वाटतं? या एकंदरीत माहितीवरून तुमचं निरीक्षण काय सांगतं? आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीसाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.